कर्नाटक राज्यातील उडपी जिल्ह्यातील काही शाळा व कॉलेजमध्ये मुस्लिम विद्यार्थिनींच्या हिजाब परिधान करण्यावर व हिजाब घालून शाळा कॉलेजमध्ये येण्यापासून मनाई करण्यात आली आहे. तसेच विद्यार्थिनींना त्रास देण्यात येत आहे व त्यांच्या शैक्षणिक कार्यात बेकायदेशीररित्या अडथळे निर्माण केले जात आहे. आपल्या कायदेशीर हक्कांवर येणाऱ्या बंदी व त्रासाच्या विरुद्ध मुस्लिम विद्यार्थिनींना व महिलांना सनदशीर मार्गाचा वापर करून आंदोलन करावे लागत आहे.
और हमारे मजहब में कोई बोल नहीं सकता. इन्होंने NRC का बोले, हमने कुछ नहीं बोले. इन्होंने हमको आतंकवादी बोले, हमने कुछ नहीं बोले. इन्होंने हमको क्या क्या कुछ नहीं बोले. अब हम हिजाब के बारे में नहीं रुक सकते.
हिजाबवर बंदीबाबतचे आदेश व निर्माण करण्यात येणाऱ्या विविध प्रकारच्या अडचणी हे भारतीय राज्यघटनेत नागरिकांना दिलेल्या अधिकाराच्या विरुद्ध आहे. या घटनेचा तीव्र निषेध करण्यात येत असून बेकायदेशीर घटनेच्या विरुद्ध कार्य करणाऱ्या व त्यांना मदत करणाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी काँग्रेस महिला मुस्लिम विद्यार्थिनींनी केली आहे.
न शोभणारं असं हे एक वक्तव्य आहे आणि त्यांचे कृत्य आहे. कारण हिजाब हे यांच्या ज्या आहे, यांच्या धर्माचे एक प्रतीक आहे आणि त्या प्रतीकला आपण रोखू शकत नाही. वस्त्रावरून कुणालाही आपण कोणत्याही बाबतीत रोखू शकत नाही आणि ते हिजाब यांना मिळालंच पाहिजे आणि त्यांच्या ज्या आहेत त्यांच्या मुलींना शिकवलं गेलेलं पाहिजे. मुली शिकवा, मुली पुढे न्या हे आपण म्हणतो, परंतु निवड एक हिजाब म्हणून आपण त्या मुलींना आणि त्या महिलांना जर आपण टाळत असलं किंवा त्यांच्यावर कोणत्या बंदी लावत असलं तर त्या हे सरकार हे बरोबर करत नाहीये. जर हे हिजाब कॅन्सल झालं तर सगळ्या त्या महिला आपल्या एज्युकेशन पासून सुद्धा बाजूला राहू शकतात. म्हणून मुलींनी शिकावं, पुढे जावं अशी आपली भारताची संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीला कायम ठेवायचं असेल तर हा हिजाब वगैरे हे विषय बाजूला ठेवून एक चांगल्या प्रकारे त्यांना शिक्षण मिळेल अशी काहीतरी योजना करायला पाहिजे, एवढंच मी या शासनाला सांगेन.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.